तर हे बघा सगळे आपली तयारी झालेली आहे मस्तपैकी. आणि मी मगाशी तुम्हाला ट्रॅप दाखवले कसे ट्रॅप आहेत ते. अरे याच्यातले आल्यात, अच्छा लय आल्यात.
हा हा ना,
हे बघ आवाज, हा लय आले.
हो रे, हा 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 जबरदस्त काय खजाना कसली.
औषध कसलं ना, कसल्या खेकडे आलेले आहेत बघा, एक नंबर. तर अरे इकडे गेलं रे.
थांबा बरं का ना.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती खूप वेगवेगळे ट्रॅपचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, खेकड्यांच्या ट्रॅपचे, पण आज आपण खूपच वेगळा ट्रॅप आणलाय, मी तुम्हाला दाखवतो. तर हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आपण नवीन ट्रॅप बनवून घेतलेत आणि हे बघा हे वेगळे ट्रॅप आणलेत. याला आमच्या इकडे भोताड म्हणतात. तर हे भोताड जे आहे ना ते आपल्याला लावायचंय नदीला आणि त्याच्यामध्ये खूपच खेकडे येतात. म्हणजे तुम्ही असं आपल्या जेवढे जेवढे ट्रॅप बघितले असतील ना त्याच्यामध्ये एवढे खेकडे नाहीत, ते याच्यामध्ये खूप खेकडे येतात. तर याची डिझाईन मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, खूपच मस्त डिझाईन आहे. हे बघा हे असं बनवलेलं आहे बघा किरकिंड्यासारखं मागून, आणि पुढे पहा, पुढे कसं तोंड आहे पहा याचं. तर हे मस्तपैकी डायरेक्ट तोंड बाजूला होतंय, याचं तोंड बाजूला होतंय. आणि हे बघा इथून असं खेकडे याच्यामध्ये जाणार आणि एकदा खेकडे आतमध्ये गेले की परत त्यांना बाहेर येता येत नाही. आणि बसवायचं पण मित्रांनो बघा एक नंबर सीन आहे. याला टायरची जी ट्यूब असते ती लावलेली आहे आणि असं ताणून थोडंसं ताणून हे बघा हे असं फिट करायचंय. तर हा आहे आजचा ट्रॅप आणि आपला प्लॅन आहे खेकडे पकडायचा. तर जाऊयात नदीला, संध्याकाळी जाऊयात नदीला ऍक्च्युली, आणि मग लावूयात ट्रॅप आणि बघूयात उद्या किती याच्यामध्ये खेकडे येत आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हे बघा सगळे आपली तयारी झालेली आहे मस्तपैकी. आणि मी मगाशी तुम्हाला ट्रॅप दाखवले कसे ट्रॅप आहेत ते. तर आता सिंपल आपण हे उचकून घेऊयात.
हे बघा, आणि याच्यामध्ये आपल्याला हे खा चारा टाकायचा आहे. तर हे आपण चिलापी पकडली होती दुपारी, त्याचे जी घाण आहे ती टा टाकले आणि बाकीच्या छोट्या चिलापी होत्या ते पण आपण कट करून टाकले, छोटे छोटे तुकडे करून. आणि असं बसवून घेऊयात. ही सिस्टीम लय भारी आहे मित्रांनो, मस्तपैकी बघा असं बसवायचे फक्त. तर हे सगळ्या याच्यात टाकूयात, याच्यातून डायरेक्ट जाणार नाही, बरंचसं हे चार आहे. आणि सुरुवातीला जेव्हा नवीन ट्रॅप असतील ना असे, आता हे पूर्ण नवीन आहेत मित्रांनो, तर असे जेव्हा ट्रॅप असतील ना तेव्हा ना जास्त चारा टाकायला लागत आहे, कारण म्हणजे मग हे ज्या ट्रॅपचा वास असतो ना बाकी या काठ्यांचा वगैरे तो पसरत नाही, फक्त याचा वास पसरतोय जो चारा टाकला आपण त्याचा. तर सगळ्या ट्रॅपमध्ये आपण चारच ट्रॅप आणले तर, आणि चारही ट्रॅपमध्ये आपण आता टाकून घेऊया. तर सुरुवातीला याच्यापेक्षा चा-, जास्त पाहिजे खरं तर, आपल्याकडं जास्त नव्हतं पण आहे म्हणजे भरपूर आहे त्या मानाने. तर आता आहे ना लगेच अंधार होईल आता, म्हणजे एकदम हा शेवटचा उजेड आहे, आता थोड्या वेळात लगेच अंधार होईल. तर अंधार पडायच्या आधी आहे ना मित्रांनो आपल्याला हे जाऊन खाली लावायचे ते. ओके, तर आता हे ठेवूयात गाडीमध्ये आणि जाऊयात फटाफट आणि लावूयात अशा ठिकाणी जिथून कोणी चोरून येणार नाही, नाहीतर आपले पहिलेच ट्रॅप संध्याकाळी गायब. तर हे बघा मित्रांनो, आम्ही आलोय खाली आणि बरंचसं म्हणजे अंधार पडत आला. आमचं घर खूपच लांब आहे म्हणजे नदीपासून, त्याच्यामुळे ना उशीर होतोय. तर चार ट्रॅप बघा मी दोन घेतले तर आणि अक्षयने दोन घेतलेत. पाणी पण मला वाटते वाढलंय का काय, कारण आहे ना आज बराचसा पाऊस झालाय, दिवसभर बारीक बारीक पाऊस चालू होता कंटिन्यू. तरी पण जाऊयात आणि बघूयात कुठं कुठं लावता येतात आपल्याला. अरे पाणी वाढलंय रे. तर फायनली मित्रांनो अंधार तर पडत आलाय आणि आपण आलोय आता बघा नदीवरती, आणि समजतंय की नाही काय माहित नाही.
आता आहे ना आपल्याला अशा दगडांच्या आतमध्ये लावायचं आहे का नाही?
हा हा दगडांच्या शेजारी असा पलीकडे जाता येईल का रे त्या, त्या झाडाखाली जायचं ना?
हा हा म्हणजे आता मग तिकडं जायचे, मग तिकडं त्या उंबर आहे ना ना त्या उंबरामध्ये लय मोठा खेकडे असतात.
हा हा मग तिथं जाऊ चल, तिकडे जाऊ चल वरती. पाणी वाढले रे आता है ना, ते एक लावतो ना, कारण कसं ना इथं जर थोडा प्रभाव आहे ना, याचा वास खाली जाईल ना इकडे वाहून तर ना.
हा बरोबर. आणि खाल ते दगड आहेत का नाही?
खालती भरपूर दगडी आहेत ना.
हम्म.
कोपऱ्याला लावतो तरी पाणी वाढलं ना तरी पण म्हणजे वाहून नाही जाणार का?
हम्म.
तर एकदम सिंपल आहे मित्रांनो ट्रॅप. बऱ्याच जणांना हा ट्रॅप माहीत असेल कसं काय असतोय तो. जागा चांगली नाही.
जागा नाही चांगली.
दिसतंय इकडं.
हा ना, लय बुरका बुरका दिसतंय ना.
त्याच्या वरून पण इकडे
अजून द्या.
हा अजून इथे झाले झाले ओके. चल बाकीचे लावू. चल पहिला ट्रॅप आपला लावून झालाय आणि खरं तर आपण मुद्दा म्हणून अंधार पडत असताना आलोय, कारण आहे ना हे ट्रॅप खरं तर खूप सारे चोरी जातात, कारण रात्रीच्या वेळेला जर खेकडे उजाडायला कोणी आलं ना तर लगेच सापडतात आणि लोक घेऊन जातात. त्यासाठी आपण मुद्दा म्हणून उशीर आलोय. तर बाकीचे ट्रॅप पण लावून घेऊयात मित्रांनो. बाकी एक ट्रॅप अजून लावताना दाखवतो. इथं काही व्यवस्थित तुम्हाला दाखवता नाही आलं कारण इथं जास्त प्रवाह आहे. तर चला वरती एक लावूयात आणि बाकीचे पलीकडच्या साईडला लाव लावायचे. तर
जरा आहे घ्या बॅटरी, मी घेतो ट्रॅप ट्रॅप.
ठीक आहे इथं लावतो का नाही.
हा हा.
तर मित्रांनो ऍक्च्युली काय आहे ना की आपण नवीन नवीन ट्रॅप म्हणजे लावत असतोय नदीला. हे जे ट्रॅप आहेत ना हे याचे बांबूचे, हे आपण पहिल्यांदाच ट्राय करतोय आणि ते पण नवीन आणले, त्याच्यामुळे आम्हाला जास्त म्हणजे हे नाही माहिती नाही आहे त्याची. तर आपण पहिल्यांदाच लावतोय, बघूयात काय येत आहेत का. आता तर पूर्ण अंधार झालाय, अजून दोन ट्रॅप लावायचे तर ते तर मी काय लावताना दाखवत नाही. आता आम्ही पटपट लावून घेतो आणि आता उद्या येऊयात, काढूयात, बघूयात काय येतंय का त्याच्यामध्ये. चला.
पाणी उलट कमी झालं अरे अरे का नाही सव्वा आठवत आहे. तर फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे नदीवरती आणि एवढं चिकट झालंय ना खडक की बस रे बस. त्याला काढून दिलाय काय काय रे अक्षय?
हाय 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 डायरेक्ट.
हा आहे ना मग <laughs> आज ते दगडी अशा इकडे तिकडे सरकलेल्या वाटल्या मला, दिसतच नाही रे, अजिबात दिसत नाही.
हा ना, आणि दिसतच नव्हता. काढू
हा काढ. आईला मला वाटलं की याला पहिलाच ट्रॅपचा,
दिसतच नव्हता तो.
अजिबात दिसत नव्हता का ते?
हा.
खेकड बिकड आले का नाही ते सांग जरा मला. हा
दोन आले पण बाहेर खाली दोनच,
हा हा का
एक मोठे आणि एक बारीक आहे.
बघू जरा याच्यातून दिसेल का?
दिसत नाही.
हा दिसतंय थोडं थोडं आल्यात खेकडे दिसतायत बारीक साईजच्या खेकडे आता. तर बाकीचे पण ट्रॅप ही चांगली जागा होती का रे?
हा
हा बाकीचे पण ट्रॅप काढून घेऊ आणि मग बघूया. चला.
हाय हाय ना.
खेकडीवाले आले असे ना मग त्यांना भेटला असता का
हा हा नदीचं पाणी जास्त आहे म्हणून हो कोणी येत नाही.
म्हणून कोणी येत नाही रे. अरे याच्यातले आल्यात अक्षर लय आल्यात.
हा हा ना.
हे बघ आवाज.
हो रे आईच्या गावात.
हा लय आले त्याच्यात आवाज, आवाजावरूनच कळत असेल ना.
हा येत येत जबरदस्त जबरदस्त.
हे लय आले तर खरंच लय आले तर.
हा ना.
आता ओतून बघितलं कळ मला खरंच वाटतंय रे त्याचा बिल थोडं मोठं याचं बघ, हे बघ.
हा हा मग तेच मी म्हणलं ना, याचं बीळ आणि याचं बीळ बघा, याचं बीळ जरा मोठं वाटतंय.
हा मोठं आहे का रे?
हा आणि त्याचं बीळ आहे ना जरा.
काहीतरी फरक असणार आहे त्याच्यामुळं.
हा हा हा
काय बघू ना आता.
मासे बिशे गेलेत का नाही? हाय आता हाय आता हाय आता आवाज येतोय.
आवाज आ रहा है. अरे तरी मोठं जात अक्षर
हा मोठा आहेत ना.
बरं खोल जाऊ.
इथं नका इथं नका पाण्यात तिकडे तिकडे तिथं चला, तिथं पुढं.
हो ना तिथं तिथे गेला मी झटकत ना खाली.
हा तिथं आयुष्यात गेली म्हणला.
अरे लगेच नाही रे.
हा ना मग ते आवयाला त्यांच्या नांग्या गुतायला जागा आहे ना.
हा हा नाही जमणार रे, इथं नाही जमणार. चल तिकडे तिकडे जाऊ चल बाबा. जातील हायत हा उगा जायच्या तिकडे आपला खडकं पावले तरी जाता येईल.
हा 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 चला. हा तिकडे जा.
तिकडे जाऊन दाखवतो. हे इथंच ठेव.
हा ठेवा ना.
तिकडचं काढून आणा.
चला एक राहिलाय त्या काढू का नाही
हा एक काढून आणा, बघू मग.
लास्टचा
आता खालतूनच मला वाटतं फेल गेलं रे, त्याच्यामध्ये नाही गेलं रे.
हा एक पण नाही गेली.
नाही रे, शेवटच्या ट्रॅपने धोका दिला, <laughs> बोलली का धोका दिला शेवटचा.
<laughs>
ऐक ना, आपण काय करू आता, ते असं इथं टाकतो खाली आणि याच्यात घाण काढून टाकले ना, याच्यात काढू आपण, भरून घेऊ का ना.
हा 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 काढ चालतंय. हा
आणि आयला त्याच्यामध्ये अजिबात नाही रे, मग यायला पाहिजे एक तरी ना, अजिबातच नाही आले म्हटलं.
हम्म एक दोन तरी यायला बारीक पिल्लू.
लय बारीक रे
ती पण बारीक आहे का?
याच्यामध्ये, लय बारीक आहेत रे का नाही.
हा ना मग बारीकच ना.
हे बघ नको रे, डायरेक्ट याच्यात.
हम्म हा आता
दोनच नाही, एकच मोठी वाटते त्याच्यात थोडीशी. लय बारीक रे याच्यामध्ये.
हम्म
एक बार एक काय करूया केलाय बघ.
खाऊन टाकलाय बा.
त्या दोन ट्रॅप मध्ये मस्त आले तर याच्यात सगळ्यात जास्त आले तर ते राहू दे, याच्यातलं बघू आधी.
हम्म
याच्या याच्यामध्ये लयच बारीक बारीक आले रे एकदम का नाही.
एकच आली ती मोठी.
एकच आहे मोठे रे ते खालतील. याच्यात बघ कसले तर, याच्या याच्यात लय मोठे रे. हे बघ केवढे, हे बघ तिन्ही पण मोठे आता.
हा बघा ना अजून नाही.
अजून आता ना आयुष्य ती पण मोठी रे.
हा आयुष केवढी खाली पळा.
अरे
थांबा थांबा राहू द्या नाही जात.
जाऊ दे मुलीच.
हो
हा
झालं ना आता एक अय
मोठीच निघाले.
मोठी पळायच्या याच्यामध्ये पळायच्या फिरत मध्ये ना.
बारीक साईज न्यायची
हा
आणि याच्यामधल्या याच्यामधल्या बघूयात आता.
तर लास्टच राहिलाय ना.
याच्यामध्ये
कसं लगेच वर येतात ना
पाणी लगेच वर येतात.
त्यांना त्या बांबूच्या यायला धरायला जागा आहे ना होणी.
याच्यात लय आहेत रे, आणि लय आहेत आणि लय मोठ्या आहेत अरे अक्षर. अयो शपथ, याच्यात बघ किती येतात. याच्यात बघ बरं का. अयो अरे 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 हा
अरे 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 अजून आहे थांबा, अजून आहे. आली आली आली.
अरे केवढी ती, अजून एक आहे.
हा बघ हा अजून एक आहे ना. हा आवा
याच्यात लय होत रे.
जबरदस्त आहे तो.
हा
त्याच्यामध्ये मोठा होत्या का नाही?
हा आणि बारीक बारीक लय कमी होते, मोठ्याला जास्त. आणि मित्रांनो अर्धा अर्धा पिंजरा भरलाय बघा आपला, एक अर्धा पिंजरा भरलेला आहे बघा, एक नंबर आहे.
जबरदस्त.
तर आता मी तुम्हाला वतून दाखवतो खेकडे. मस्त आपल्याला असं वाटलं नव्हतं की खेकडे येतील. अरे
हा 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 जबरदस्त काय खजाना कसली.
शोभत कसलं ना, आणि जबरदस्त मित्रांनो पाहू शकताय तुम्ही कसल्या खेकडे आलेले आहेत बघा, एक नंबर. तर अरे इकडे गेलं रे, आता काहीच नाही रे बसायला त्यांना.
थांबा बरं का ना. इकडे बघा वर पळायच्या फिरायच्या म्हणजे.
ती मोठी ना तिकडची जायला लक्ष ठेव फक्त.
हा.
तुला सांग इकडं आधी, आधी सांग, नंतर नंतर हे करू. जबरदस्त खेकडे आले तर तुम्ही पाहू शकता आपण माग वतल्या तिकडं आणि जबरदस्त मजा आली खरं तर. आणि सगळा व्हिडिओ बनवायला आपल्या अक्षयने खूप मदत केली मित्रांनो. अक्षय गबाले तुम्ही कदाचित ओळखीला असेल, नसाल ओळखत तर मी व्हिडिओमध्ये लिंक पाठवतो तुम्हाला त्याच्या चॅनलची. जबरदस्त व्हिडिओ असतात त्याचे पण, त्याच्या पण चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. आणि आपला व्हिडिओ हा जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकडे गेला, तिकडे गेला, ते ते पकड पकड तिकडे आधी. आता नाही जाणार करणार. त्याचे मोबाईल फक्त पहिला.